नमस्कार मित्रांनो, गाडा मालक बाळा मोरे या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहेत कलम बोरीच्या वाडीमध्ये आणि सुप्रसिद्ध गाडा मालक जयराम शेठ भोईर आणि मुरबाड तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत. आज अ, विजयाचा गुलाल मिळालेला आहे. दादा, तुमची ओळख सांगा.
मी जयराम विठ्ठल भोईर, घोरले, मुरबाड तालुका अध्यक्ष.
अ, दादा, आज सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणून तुमचे एक मुरबाड तालुक्यामध्ये छाप आणि नाव लौकिक होत आहे. आजचं नियोजन कसं झालं?
आजचं नियोजन म्हणजे बैल माझ्या घाटावर होता. अं, काही कारणानुसार मी त्याला वरती ठेवला होता, पण आता दहा दिवसापूर्वी आणला. थोडासा त्याला रुटीनला आणून माझे मित्र आहेत विलास अं, भोईर धानिवलीचे, यांना फोन केला, दादा बोलो उद्या गाडी पलवायची का? ते बोलतात दादा मी पोरांना विचारतो, अर्ध्या एक तासात तुम्हाला सांगतो. त्याही फोन केला, तो चला जायचा. आज आम्ही आलो, जोडीने एक गुलाल केलेला आहे. आज आम्ही खूप खुश आहेत. बैलांनी आल्या आल्या मु मुंबईमध्ये पहिला गुलाल घेतलेला आहे. बाकी मला काही नाही, हेच आनंद आहे.
बघा, आज अ, सुप्रसिद्ध गाडा मालक आज अ, खू अ, भरपूर खुश झालेले आहेत, कारण मुंबईमध्ये पहिलाच गुलाल या सीझनमध्ये आणि टॉपमध्ये आज नियोजन झालेलं आहे. आज मालकसुद्धा सोबत आहेत, त्यांनासुद्धा विचारूया. अ, मैब्याचे मालक आज आपल्यासोबत आहेत. अ, दादा, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, मी धीरज भोईर, धानिवली मुरबाड.
अ, काय सांगाल दादा, आज मैब्या गुलाल प्राप्त झालेला आहे आणि खूप मोठा नियोजन आज होता, काय सांगाल?
आनंद आहे आम्हाला. बरेच दिवस गुलाल नव्हता बैलाला, आज गुलाल झाला आणि सर्किट पण चांगला बैल आहे, त्याच्यात गुलालात पण गुलाल झाला, त्याच्यावर अभिमान आहे आम्हाला बैलांसोबत.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगला असा अ, दादांनी सांगितलं आहे आणि सर्किट एक मुरबाडमध्ये एक नाव लौकिक करण्यासाठी आज मुंबईमध्ये उतरला आणि पहिलाच गुलाल घेतला. काय सांगाल सर्किटबद्दल?
सर्किटचं नाव आहे पहिल्यापासून. आम आमचं बैल जरा गुलाल भेटत नव्हता, आम्हाला पूर्ण विश्वास होता सर्किटवर का तो बैल गाडी बघून पळतो, त्यामुळं आम्ही गाडी बरोबर पकडलेली दोन्ही बैल बघून.
आणि आज नियोजनाचा बादशाह आणि सुप्रसिद्ध गाडा मालक जयराम शेठ भोईर, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांचं नाव खूप मोठं आहे, त्यांच्याबद्दल कमी बोलू तेवढंच जास्त आहे. ते अध्यक्ष पण आहेत, एक सम समजदार व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे ते ओळखीचे पण आहेत.
बघा, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे. आज अ, मोठे मालक पण आहेत, त्यांना सुद्धा विचारा. दादा, काय वाटतंय आजच्या गुलालाबद्दल?
फार अभिमान वाटतो आज, कारण दोन तीन वेळा गाडी पडलेली होती. जयराम भाऊनी फोन केला मला रात्री, बोलो थांबा तुम्हाला मी अर्धा तासामध्ये फोन करतो. रिटर्न मी फोन केला, बोलो जाऊ. जरा बरं वाटलं आज.
अ, खूप चांगला असा मैब्यासुद्धा आज सर्किटला ज- जुलून गाडी पळाली, कसं वाटतंय?
सर्किटवर विश्वासच होता आमचा, पण आमच्या याचा आम्हाला विश्वास नाही. तीन गाड्या पडल्या आमच्या, त्यामुळं सर्किटचा आम्हाला हे अभिमान आहे. याचा पण आहे.
बघा मित्रांनो, खूप चांगला असं आज सर्किटने मैब्याच्या जोडीला गुलाल केला आणि खूप चांगला असा आज मुंबईमध्ये पहिलाच गुलाल सर्किट म सर्किटचा आज अ, सुप्रसिद्ध गाडा मालक आहेत, त्यांनासुद्धा आपण विचारूया. दादा, सर्किटने तर पहिलाच गुलाल आणि मुंबईमध्ये पहिलाच छाप सोडली, काय सांगाल सर्किटबद्दल?
हम्म. सर्किटचं जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. सर्किट हा माझ्याकडं लहान असताना आणला होता. आणल्यापासून ज्या वर्षी आणला त्या वर्षी सलग चौऱ्याऐंशी शर्तीचा बा बादशाह आहे तो आणि माझा चिक्या बैल आहे. घरची एवन जोडी चौऱ्याऐंशी शर्तीचा मालक, सलग चौऱ्याऐंशी शर्ती मारलेल्या आहेत त्यांनी. आणि गेल्या वर्षी पण बेचाळीस शर्ती स- सलग मारल्या आणि बैल घाटावर गेला होता. काही प्रॉब्लेम होता म्हणून मी त्याला वरतीच ठेवला होता. आता उतरवल्यानंतर पहिलाच गुलाल आणि मालक मला कधीच नाराज केलेला नाही त्या बैलाने. त्या बैलावर एवढा विश्वास आहे का मी झोपेत सुद्धा त्याच्यावर विश्वास करेल, एवढा विश्वास आहे त्या बैलावर. ना मी त्याच्याशी गाडी जमवताना विचार नाही करत. माझा भाऊ आहे विजय म्हणून, तोच बैल सांभाळतो. तो तो जो नियोजन करेल तो अखेर नियोजन. त्यांनी सांगितलं भाऊ होणार गाडी तर शंभर टक्के होणार.
बघा मित्रांनो, आज सुप्रसिद्ध गाडा मालक आणि खूप चांगलं असं त्यांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे आणि मुरबाड तालुक्याचे बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्षसुद्धा आहेत. दादा, काय सांगाल?
आता अध्यक्ष हे माझं मित्रमंडळीचा प्रेम आहे. त्यांनी मला अध्यक्षाच्या म्हणजे अध्यक्ष बनवलं आणि त्यांचा विश्वास आहे म्हणून बनवलं आणि त्यांच्या विश्वासाला मी पात्रता ठरतो असं मला पब्लिकच्या प्रोत्साहनाने समजतंय ना. आपल्याला जे भेटते प्रेम ते आपण घ्यायचं हे माझं महत्त्वाचं पॉईंट आहे.
अ, दादा, अखंड मुंबईमध्ये तुमचं नाव तर लौकिक असतात आणि उंबरवेडा मैदान हा नामांकित एक मैदान होत असतोय आणि त्या मैदानामध्ये नेहमी तुमचं अ, एक म मुरबाड तालुक्याचं नाव वर येत असतंय, काय सांगाल त्या मैदानाबद्दल?
उंबरवेडे मैदान जेव्हा आम्ही चालू केला तेव्हा भरपूर प्रॉब्लेम होते. पहिला वर्ष आम्ही प्रॉब्लेममध्ये काढला, दुसरा वर्ष थोडा आम्ही रुटीनला आलो आणि ह्या वर्षी आपला उंबरवेडे मैदान हा टॉपमध्ये चालत होता. थोडा काही कारणास्तव उन्नीस बीस होऊन ते प्रॉब्लेम आलेला आहे, पण उंबरवेडे मैदान येत्या पंधरा ते वीस दिवसात शंभर टक्के चालू करणार आणि आपले मुरबाडचे गाडा मालक यांनाही आनंदाची बातमी देणार.
बघा, दादाने खूप चांगलं सांगितलंय, कारण मुरबाडचे गाडा मालक आहेत ते आशा लावून बसलेत का दादा काही ना काही करणारच आणि ते दादाने आज सांगितलेलं आहे की दहा ते पंधरा दिवसामध्ये लवकरच आपला मैदान चालू होत आहे. आणि दादा, आत्ता तर सर्किट खाली उतरलेलंच आहे, कशी धमाल बघायला मिळेल?
आता सर्किटची धमाल म्हणजे तो मैदानात आला गुलाल पक्का. आणि मला बैल उतरल्या उतरल्या कमी दहा ते वीस फोन आले होते, भाऊ मला सर्किट भेटेल का? लो दादा शंभर टक्के देणार, फक्त दहा दिवस थांबा, बैला रुटीनला येऊ द्या, माझं जे रुटीन असतं ते चालू करू द्या, बैला मी शंभर टक्के देणार. भले आपले मित्रमंडळी आहे, बैल छोटा असो मोठा असो त्यांना शंभर टक्के बैल देणार, कारण बैल आज आहे, मित्रमंडळी कायमची आहे.
बघा मित्रांनो, सुप्रसिद्ध असे गाडा मालक आणि त्यांच्या तोंडून असे चांगले शब्द ऐकायला मिळतात. खूप असे गगनात मावेना असे शब्द ऐकायला मिळतात. दादा, सर्किटने गुलाल केला, आज सहकारी तुमच्या सोबत आहेत, सहकाऱ्यांबद्दल काय सांगा?
सकाळी बोलण्याऐवजी माझे भाऊबंधूच आहेत, मित्रमंडळी म्हणजे भाऊबंधू, आणि ते खुश, मी खुश, आमची मंडळी खुश, म्हणजे आम्ही खूप आनंदात आहे. आज आज माझ्या घरी जल्लोष होणार. माझ्या दोन मुली आहेत छोट्या, आज टी व्हीवर बघून त्या खुश असणार, पण घरी गेल्या गेल्या बैलाला पहिले त्या आ- घरात घेऊन जाऊन आरती करणार, त्यांना एवढा आनंद होईल का ते आणल्यापासून ते बोलत होत्या, गुंजल आणि प्रांजल माझ्या दोन मुली आहेत, का पप्पा सर्किटला कधी नेणार मैदान तेव्हा आम्ही येऊ. पण त्यांना बोललं तुम्ही येऊ नका, छोट्या आहेत, आम्ही घेऊन जातो आणि शंभर टक्के गुलाल नाही येणार. आणि त्याही सकाळी आरती करून बैलाला चांगलं आहे का बाबा येशील तर गुलाल घेऊन ये, नाही तर आणू नको.
बघा, खूप चांगला असं दादांनी सांगितलं आणि खूप चांगला असा अनुभवसुद्धा दिलेला आहे. दादा, आज अ, बोरेचीवाडी मैदान आहे, कसं वाटतं नियोजन?
बोरीचीवाडी मैदान हा चांगला नियो आहे आणि नंदू धुले यांचं नियोजन पण एक नंबर आहे आणि खरोखर टोल वगैरे नियोजन आवडला मला आणि गाडी सुट्टी वगैरे एकदम परफेक्ट होतं. मैदानाचं नियोजन शंभर टक्के ओके होतं आज.
बघा, खूप चांगलं असं दादांनी सांगितलं आहे. आणि येत्या पंधरवाड्यामध्ये मुरबाड तालुक्याचा मैदान आणि सर्व मैदान लवकरच चालू होणार आहेत असं दादांनी सांगितलं आहे. दादा, जाता आता एक प्रश्न विचारतोय, आज तुम्ही अध्यक्ष आहेत मुरबाड तालुका बैलगाडा शर्यतीचे तालु अध्यक्ष आहेत, काय संदेश द्याल?
अध्यक्ष संदेश असाच आहे, मी मागे एक आपला भूषण ड्रायव्हर भिवंडीमध्ये अपघात झाला होता, त्याला खूप खर्च आला, पण मी ड्रायव्हरांना सलग सांगतोय का बाबा आपला जीव हा महत्त्वाचा आहे, तुम्ही सर्वांनी आपला इन्शुरन्स पॉलिसी काढून घ्या आणि प्रत्येक गाडा मालक आहे आपल्या तालुक्यातील त्यांनी आपला सभासद काढून घ्या, सभासद नंबर, म्हणजे मला तुमच्या बाजून दोन शब्द बोलता येईल. जर सभासद नंबर नसेल तर मी कोणाचीही बाजू मांडू शकत नाही आहे. मी अध्यक्ष जरी असलो तरी मी पण नियमामध्ये बांधलेला आहे. मुलं सगळ्यांनी आपले ड्रायव्हरांनी आपले पॉलिसी काढून घ्या आणि गाड्या मालकांनी आपले सभासद नंबर काढून घ्या, ही नम्रतेची विनंती माझी गा आपल्या गाड्या मालकांना.
बघा, दादांनी खूप चांगला असा संदेशसुद्धा दिलेला आहे. अं, दादा, अजून एक प्रश्न विचारतो जाता आता, अं, घाटावर तर तीन फेऱ्याचं मैदान होतंच, मुंबईमध्ये का नाही?
दादा, घाटावर कसं आहे, तीन फेऱ्याच्या मैदानाला जागा तेवढी उपलब्ध आहे, आपल्याकडे जागेचा प्रॉब्लेम पडतो आहे. प्लस आपला तीन फेऱ्याचा मैदानाचं नियोजन आहे हा एक दिवसाचा नाही होत, एक दिवस होतो आहे पण ते आपल्याकडं शक्य नाही एवढं, ती जागा, तेवढं हॉलेंडर किंवा तेवढं नियोजन आणि ती प परमिशन हे थोडं आपल्याकडे कुठेतरी कमतरता पडते ना. आपल्या मुंबईमध्ये आपला खेळ हा बिनजोडचा आहे, त्यामुळं आपल्याकडे पहिले प्राधान्य बिनजोडला दिला तो आणि बिनजोड हा खेळच आपला मुंबईवाल्यांचा आहे.
अं, दादा, प्रश्न विचारण्याचं कारण असा, कारण आमच्या मुलाखतीमध्ये बरेचसे लोक आम्हाला विचारतात की हा अं, जो विषय आहे हा दादांपर्यंत पोचला पाहिजे आणि दादा ते करून दाखवणारच अशी आशा बाळगून आहेत.
दादा, अ, जागा जर उपलब्ध झाली तर आम्ही गेल्या वर्षी नियोजनाला होतो, पण आपल्याकडे जागा उपलब्ध नाही. महत्त्वाचा पॉईंट, जर जागा उपलब्ध झाली तर शंभर टक्के आपण अ, गाड्या मालकांसाठी तेवढं हे करूया.
अ, बघा, खूप चांगलं असं दादाने सांगितलं आहे आणि येत्या काळामध्ये लवकरच मुरबाडचे मैदान चालू होणार आहेत पंधरा ते वीस दिवसामध्ये. अ, दादा, आजच्या नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर अ, गाडा मालक बाळा मोरे या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.